रस्त्यावरील माझेरी घाटात ST बसला अपघात झालाय. यामध्ये ST बस चालकाने प्रसंगावधान राखत अनियंत्रित ST बस रस्त्याच्या विरुद्ध बाजूस डोंगर भागात नेल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. रामदास पठार महाड अशी ही असून या बसमधून 20 विद्यार्थी आणि 12 ग्रामस्थ प्रवास करत होते. अपघातादरम्यान अनेकांना किरकोळ दुखापत झाली असून त्यांना वरंध येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथमोपचारासाठी नेण्यात आले. ही ST बस नादुरुस्त असल्याचा आरोप प्रवाशांकडून केला जातोय. सदर ST बस डोंगराच्या बाजूला चालकाने वळवल्याने अनर्थ टळला. स्टेअरिंगमध्ये बिघाड आणि ब्रेकची कमतरता असल्याने अपघात झाल्याची प्राथमिक माहिती. विरुद्ध दिशेला प्रचंड मोठी दरी असल्याने चालकाने ST बस डोंगराच्या बाजूला वळवली असल्याची माहिती मिळाली आहे. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात आलेल्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत विशेष ग्रामसभा बिजगर नंबर 1 शाळेमध्ये संपन्न झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बिजगर गावच्या प्रथम नागरिक सरपंच शुभांगी भोसले होत्या. सुरुवातीला बिजगर नंबर 1 शाळेचे शिक्षक शैलेश पराडकर यांनी सर्वांचं स्वागत केलं. ग्रामपंचायत अधिकारी रमेश निकम यांनी प्रास्ताविक केलं, तर विशेष ग्रामसभेसाठी नोडल अधिकारी असलेले तिसंगी केंद्राचे केंद्र प्रमुख महेंद्र जाधव यांनी या अभियानाविषयी माहिती दिली. त्याचप्रमाणे गावचे तलाठी सुशील भोसले यांनी सेवा पंधरवडा टप्पा 1, 2, 3 याविषयी माहिती दिली. या विशेष ग्रामसभेला उपसरपंच सखाराम जाधव, पोलीस पाटील प्राची मर्चंडे, ग्रामपंचायत अधिकारी रमेश निकम, तंटामुक्त समिती अध्यक्ष सतीश विचारे, माजी तंटामुक्त समिती अध्यक्ष विजय येरुणकर, माजी उपसरपंच रामकृष्ण भरणे, माजी सरपंच काशीनाथ शिगवण, महेंद्र राणे, वामन कुदळे, कृष्णा बैकर, सीताराम सालप, मंगेश मर्चंडे, शरद मर्चंडे, ग्रामपंचायत कर्मचारी प्रभाकर सुर्वे, विश्वनाथ शिगवण, नारायण शिरकर, सरला माळी, अनुराधा शिंदे व बिजगर ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप घाणेकर यांनी आभार मानले. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल सर्वांनी शाळेचं कौतुक केलं. 17 सप्टेंबर रोजी गटशिक्षण अधिकारी कार्यालय, उपशिक्षण अधिकारी रायगड जिल्हा पालकर मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळेस मीटिंगला गटशिक्षण अधिकारी महाड पंचायत समिती राजन सुर्वे, इनायत जनाब, ॲडव्होकेट कादिर देशमुख, प्रहार अपंग क्रांती संस्था शाखा महाड पोलादपूर तालुक्याचे अध्यक्ष फैज हुरजुक, सचिव इम्रान सावंत, दिव्यांग सहशिक्षिका नाझिमा सलाम अन्सारी हजर होते. HK Deshmukh, NP खतीब हायस्कूलच्या मुख्याध्यापिका हाजिरा देशमुख यांना मीटिंगला हजर राहणे याबाबत शिक्षण अधिकारी महाड पंचायत समिती राजन सुर्वे यांच्याकडून मंगळवार दिनांक १६ सप्टेंबर रोजी सायंकाळी ४ वाजता लेखी पत्र दिले असताना आज मीटिंगला गैरहजर राहिल्या होत्या. शासकीय मीटिंगचं उल्लंघन करण्यात आलं असून नेमकी काय कारवाई होणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
काल आंदोलनानंतर आज उप शिक्षणाधिकारी पालकर मॅडम, गट विकास शिक्षणाधिकारी सुर्वे साहेब, कादिर देशमुख, प्रहार संघटनेचे आम्ही सर्व पदाधिकारी, नाझिमा अन्सारीजी ज्यांच्यावर अपमानास्पद वागणूक झाली ती महिला, दिव्यांग महिला हजर झाली होती. परंतु पालकर मॅडम यांनी आदेश देऊनसुद्धाही आज ती मुख्याध्यापिका हजर नाही झाली. अर्थात त्या शासकीय मीटिंगचा उल्लंघन झाला. तसेच पालकर मॅडमच्या निदर्शनास आले की ही मॅडमकडून जे अपमानास्पद वागणूक होत आहे हे त्या अनुषंगाने माननीय जिल्हा शिक्षण अधिकारी यांच्याकडून त्यांना अपंग कायद्यानुसार कारवाई करण्यात येणार आहे. तसेच आज ज्या मीटिंगचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे तशी त्यांना नोटीसही आज देण्यात येणार आहे. काल जो आंदोलन झाला त्याला आज प्रहार अपंग क्रांती संस्थेने दिव्यांग महिलेला हा मोठा विजय प्राप्त झालेला आहे. आदरणीय बच्चू कडू साहेबांच्या नेतृत्व मार्गदर्शनाखाली हा आंदोलन यशस्वीरित्या पार पाडलेला आहे आणि त्या दिव्यांग महिलेला प्रहार संघटनेने न्याय मिळवून दिलेला आहे. हा मोठा ऐतिहासिक निर्णय झालेला आहे.
शिवसेना सार्वजनिक नवरात्रोत्सव खेडची माऊली मंडपाचा श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक राजेश बुटाला, मिनार चिखले, सतीश चिकणे, अमोल दळवी, विनय माळी, कौशल जाडकर यांच्यासह शिवसेना व युवासेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Lions Club of Khed City आयोजित श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल खेड या ठिकाणी आदर्श गुरुवर्य पुरस्कार सोहळा संपन्न झाला. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या उच्च माध्यमिक विभागातील फिजिक्स विषयाचे प्राध्यापक आशुतोष मराठे यांना आदर्श गुरुवर्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. प्राध्यापक आशुतोष मराठे यांनी MSc B.Ed ही पदवी प्राप्त केली असून गेली 13 वर्ष ते रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये ज्ञानदानाचं काम करतायत. सतत नाविन्यपूर्ण आणि सृजनशील उपक्रम राबवण्यात त्यांचा हातखंडा आहे. त्यांनी कथाकथन, वक्तृत्व, गायन, वादन अशा विविध स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवलंय. शाळेतील विद्यार्थ्यांचे ते आवडते शिक्षक आहेत. याचबरोबर शाळा आणि शाळाबाह्य उपक्रमांमध्ये त्यांचा नेहमी उत्स्फूर्त सहभाग असतो. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांचा विचार करून कोणत्या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे याचा योग्य पडताळा घेत असताना ते आढळून येतात. प्राध्यापक आशुतोष मराठे यांना पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. संस्थेचे चेअरमन माननीय बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्राध्यापक मराठे यांचं अभिनंदन केलं.
खेड तालुक्यातील ऐनवरे सुतारवाडी येथे भैरीभवानी मित्रमंडळ यांच्या वतीने श्री विश्वकर्मा पूजन दिवस साजरा करण्यात आला. यावेळी श्री विश्वकर्मा प्रतिमेला पुष्पहार घालून पूजन करून दीपप्रज्वलन करून पूजा करतात. यावेळी मंडपाचे अध्यक्ष महेश पोफळकर, सचिव दशरथ पोफळकर, खजिनदार व पोलीस पाटील शिवाजी पोफळकर, ऐनवरे गावचे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष धोंडू जाधव, दिनेश पोफळकर, ऐनवरे गावचे ग्रामपंचायत सदस्य तानाजी पोफळकर, सुभाष पोफळकर, शुभम पोफळकर आदी मान्यवर उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी सचिव दशरथ पोफळकर यांनी सर्वांचे आभार मानले. दिनांक 12 ते 14 सप्टेंबर 2025 दरम्यान विभागीय शालेय तायक्वांदो स्पर्धा कोल्हापूर येथे संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी 3 सुवर्ण, 2 कांस्य पदकांची कमाई करून यश संपादन केलंय. सदरच्या स्पर्धेत कोल्हापूर विभागातील 5 जिल्हे आणि महानगरपालिकेतील 2 संघांनी सहभाग घेतला होता. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचे खेळाडू ईश्वरी गोरे, विधी गोरे, रुद्र शिगवण यांनी सुवर्ण पदक तर सई चाळके आणि जेनिसन नाडर या विद्यार्थ्यांनी कांस्य पदक पटकावून आपलं आणि रोटरी स्कूलचं नाव रोशन केलंय. सर्व सुवर्णपदक विजेत्यांची दिनांक 13 ते 15 ऑक्टोबर 2025 रोजी संभाजीनगर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय शालेय तायक्वांदो स्पर्धेकरिता निवड झाली आहे. खेळाडूंनी मिळवलेल्या या यशामुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. तायक्वांदो संघातील सर्व यशस्वी खेळाडूंना क्रीडा शिक्षक आणि तायक्वांदो प्रशिक्षक कृणाल चव्हाण यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन माननीय बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी खेळाडूंचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तालुक्यातील डेरवण येथील वालावलकर रुग्णालयात पहिली अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. हा अवयव म्हणजे संपूर्ण जग पाहण्यासाठी उपयोगी असणारे डोळे आहेत. नेत्रतज्ज्ञांच्या अथक प्रयत्नानंतर बुबुळ प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. ही शस्त्रक्रिया महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत पूर्णपणे मोफत झाली असल्याची माहिती रुग्णालयाच्या संचालिका डॉक्टर सुवर्णा पाटील यांनी दिली.
हे रुग्ण जे आहेत त्यांना दोन्ही डोळ्याला मोतीबिंदू होता आणि त्याचबरोबर डाव्या डोळ्याला मार लागल्यामुळे समोरील जे बुबुळ आहे, ज्याला कॉर्निया म्हणतात, ते पांढरं पडलेलं आणि याच्यामुळे त्यांना दिसत नव्हतं. त्यानंतर आपल्याकडे ICUमध्ये एक व्यक्तीने नेत्रदान करण्याची इच्छा व्यक्त केली, जे ICUमध्ये मृत्युमुखी पावलेले होते. तर त्यांचे नेत्रदान आपण स्वीकारून त्यांचा समोरील बुबुळ म्हणजेच कॉर्निया हा ह्या पेशंटला लावण्यात आला आणि त्याचबरोबर मोतीबिंदूचंही ऑपरेशन ह्यांचं एकत्रितपणे करण्यात आलं. तर
नमस्कार, मी डॉक्टर मनीषा वाघमारे, आपल्या इथे वालावलकर हॉस्पिटलमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून आहे. तर बाबांचं आपण ट्रिपल प्रोसिजर केलेलं आहे. ट्रिपल प्रोसिजर म्हणजे कॉर्नियल ट्रान्सप्लांट सर्जरी, त्याच्याबरोबरच मोतीबिंदूचं ऑपरेशन. ह्याला ओपन स्काय प्रोसिजर म्हणतात. ओपन स्काय प्रोसिजर ही तशी अवघड प्रोसिजर आहे, कारण ह्याच्यामध्ये पूर्ण नेत्रपटल आपण काढतो आणि मग नंतर मोतीबिंदू काढला जातो, मोतीबिंदू काढून लेन्स बसवली जाते आणि परत नेत्ररोपण केलं जातं. तर ही थोडीशी कॉम्प्लिकेटेड अशी प्रोसिजर आहे. जनरली फर्स्ट टाईम अशी ही प्रोसिजर कोणी करत नाही, पण बाबांचा मोतीबिंदू पूर्ण पिकलेला होता, त्यामुळे आपल्याला तो त्याच वेळेला काढावा लागला. अशा रीतीने आपण ट्रिपल प्रोसिजर अगदी सक्सेसफुली कंप्लीट केलेली आहे. आणि बाबांना अजिबात आधी दिसत नव्हतं, ते आता खूप खुश आहेत की मला खूप छान दिसतंय. आधी ते वॉकरने चालायचे किंवा सपोर्ट घेऊन चालायचे, आता ते विदाऊट सपोर्ट छानपैकी चालत आहेत. त्यामुळे सर्वांचं टीमचं, वालावलकर टीमचं खूप खूप अभिनंदन.